नमस्कार मित्रांनो, पहिल्या व्हिडिओमध्ये मला बऱ्याच जणांनी कमेंट केल्या होत्या की सर प्रॅक्टिकली तुम्ही जंतनाशक करता वेळेचा व्हिडिओ बनवा आणि कसं द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं हे लक्षात येत नाही. आणि जंतनाशक हे कोंबड्यांना केलंच पाहिजेत, कारण की काय होतं, कोंबड्यांना जर आपण कितीही चांगलं खायला दिलं, ब्रोटॉन दिलं आणि जिप्रोमिन दिलं, बरेच औषध दिले, कारण की बरेच जण म्हणतात की सर सगळं आपण सगळं आपण देत आहेत तर सर कोंबड्याला चमक येत नाही, कोंबड्याचं वजनच वाढत नाही, तर असा प्रॉब्लेम येतो. तर कशामुळे होतो मित्रांनो, आपल्या कोंबड्यांना जंत असल्यामुळे तो प्रॉब्लेम प्रॉब्लेम आपल्याला येत असतो. तर आपण ते लक्ष केलं पाहिजे की त्याच्या विष्ठेमध्ये पातळ विष्ठा होते, विष्ठेमध्ये जंत होत आहेत का, पक्षामध्ये चमक नाही, पक्षाचं वजन येत नाही. असं जर होत असेल तर तुम्ही D Warming दर महिन्याला किंवा दीड महिन्याला तरी करायला पाहिजेत. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की कितीसुद्धा खायला जर दिलं तर त्याचं वजन ते आतमधले जे किडे आहेत त्याचे वार्म आहेत तर तेच खाऊन घेतात. तर त्यासाठी आपण D Warming करून घ्यायचं आहे. आणि मला कमेंट केली होती की सर तुम्ही प्रत्यक्षात दाखवा, तर हा प्रत्यक्षात संपूर्ण व्हिडिओ आपला होणार आहे, तर म्हणून संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपल्या क चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आता आपण प्रत्यक्षात बघू की कशा प पद्धतीचा आपण ते औषध अल्बोमार पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे, तर चला बघूयात. पण ते मेडिसिन जे अल्बोमारचं जंतनाशक आहे ते आपण देणार आहे, तर ते तुम्हाला आपण कसं द्यायचं हे आपण आजच्या व्हिडिओमधून प्रॅक्टिकली दाखवणार आहे. तर हे अल्बोमारचं जे औषध आहे हे जंतक जंतनाशकासाठी खूप चांगलं काम करतं आणि हे आपल्याला शंभर कोंबड्यांना पस्तीस एम एल प्रमाणे आपल्याला द्यायचं आहे. बऱ्याच जणांना म्हटलं होतं की सर बुवा लहान पिल्लं असले तर कसं द्यायचं आणि मोठे असले तर कसं द्यायचं, तर शंभरला पस्तीस म्हणजे तुम्ही पाणी जर टाकलं तर ज्याला जसं जसं प्रमाण लागतं तसं तसं ते पितात. तर आणि लहान पिल्लांना हे द्यायचं नाही सहजासहजी, एक दीड महिन्याचं होईपर्यंत पुढं तुम्ही देऊ शकता. आता आपण हे याचं प्रमाण कसं टाकायचं हे तुम्ही बघून घ्या. प्युअर गावरान कोंबड्या आहे आणि आपण त्यांना ते जंतनाशक करत आहे. तर पहिले आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊ. आपल्या पूर्ण आता सत्याऐंशी कोंबड्या आहेत, तर मग त्या हिशोबाने आपण एक त्या हिशोबाने आपण टाकून घेऊ. तर हे पाच एम एलचं आपलं झाकण आहे, दहा एम एल झाला आता हे हे पंधरा एम एल, कारण पाच एम एलचं झाकण आहे. हे वीस एम एल, पंचवीस एम एल, आणि हे तीस एम एल, असं तीस एम एलपर्यंत आपल्याला टा टाकून घेतलं आपण. आणि याच्यात आपण आता पाणी टाकू आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊ. मित्रांनो, तुमच्याकडे जर शंभर कोंबड्या असेल तर तुम्ही दोन भांड्यामध्ये पाणी ठेवा. आता हे एका भांड्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं त्याला आपल्याला आणि मग आपल्याला ठेवायचं आहे. आणि तुम्हाला अगोदरच आपण सांगितलं होतं की कोंबड्यांना काही खायला द्यायचं नाही. काय होतं, कोंबड्यांच्या पोटामध्ये जर त्याचं खाद्य जर असेल तर हे जंतनाशक त्याच्यामध्ये जाऊन बसतात आणि त्याच्यामध्ये जाऊन बसल्यामुळं पूर्ण तर जंत काय होतं, मरत नाही. आणि मग तुमचं नेहमी कमेंट असते की सर आपले जंतच मेले नाही, तुम्ही जे औषध सांगितलं त्याचा इफेक्ट झालाच नाही, तर मग असा प्रॉब्लेम होतो. त्यासाठी आता हे तुम्ही बघा, आता सध्या तुम्हाला सांगितलंच मी नऊ वाजत आहे आता सध्या आणि आपण देणार आहे तर दहा वाजेपर्यंत जवळजवळ आपण आता याला काही खाद्य देणार नाही, म्हणजे पूर्ण जंत जे पोटामधले ते पूर्ण हे औषध मारण्याचं काम करणार आहे. तुम्ही बघू शकता आता त्याला झाकण लावून व्यवस्थित आपल्याला याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने मिक्स केलं तरी चालेल, हात नंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि हे दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याचा लिव्हर लिव्हरवर परिणाम होत असतो त्या जंतनाशकचा. तर म्हणून तुम्ही अल्बोमार जे नावाचं औषध आहे, सॉरी अल्बोमार नाही, आपल्याला ब्रुटॉन ब्रुटॉन नावाचं जे औषध आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. त्याचं प्रमाणसुद्धा आपण पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे की बाबा कसं द्यायचं, काय किती प्रमाण त्याचं ठेवायचं, त्याप्रमाणे तुम्ही त्याला द्यायचं आहे. आता व्यवस्थित त्याच्यामध्ये आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे कोंबड्यांना पिण्यासाठी ठेवणार आहे. आता कालचं पाणी पि पिलेल्या नाहीत तर आता सगळ्या कोंबड्या तान्हेल्या असल्यामुळं सगळ्या कोंबड्या या डिवॉर्मिंगचं पाणी पिणार आहे. म्हणजे आपण पूर्ण कोंबड्या आता असल्यामुळं पूर्ण पाणी प्यायला येत आहेत. आता हे पूर्ण पाणी मेला पिल्यानंतर जवळजवळ अर्धा पाऊण तास जे कोंबड्या आहे ते त्याला काही खाद्य नसले नाही राहणार आणि मग पोटामध्ये पूर्ण जंतचं त्यांचं निर्मूलन होईल, पूर्ण जंत त्याचे मरून जातील आणि त्यांच्या संडासमधून बाहेर पडतील. पूर्ण कोंबड्या पाणी प्यायला प्यायला आलेल्या आहेत आपल्या, म्हणजे पूर्णाच्या सगळ्यांच्या पोटामध्ये औषध जाणार आहे. अशा पद्धतीनं तुमचं जंत निर्मूलन कोंबड्यांचं करून घ्यायचं आहे. दर महिन्याला किंवा दीड महिन्याला तुम्ही हे जंत निर्मूलन करायचं आहे.